जनतेच्या विश्वासाला पात्र ठरून जनसेवक म्हणून प्रामाणिक व निष्ठेनं सेवा बजावण्याचा संकल्प संतोष जेधे यांनी व्यक्त केलाय. सर्वसामान्यांच्या समस्या, विकास कामे व लोकहिताचा प्रश्न प्राधान्यानं सोडवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यांच्या या भूमिकेचं नागरिकांकडून स्वागत करण्यात येत आहे.
नमस्कार, मी आपला स्नेहीमित्र मल्हारशी अनिल विनायकराव भालेकर दैनिक बदलता महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत करतो. अंबड नगर परिषद सार्वत्रिक नि- निवडणूक आता अंतिम टप्प्यामध्ये प्रचारात येत आहे आणि दोन डिसेंबर रोजी अ, मतदार राजा मतदार आपला हा मतदानाचा हक्क बजावणार आहे आणि याच अ, अंबड नगर परिषद निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक तीन मधून एक सामाजिक दायित्व म्हणून आदर्श व्यक्तिमत्व जे निवडणुकीला सामोरे जात आहेत, शिवसेनेकडून जे अधिकृत उमेदवार आहेत असे सन्माननीय संतोष अ, जेधे अ, अण्णाजी या निवडणुकीला सामोरे जात आहेत. आणि नक्कीच आपण दैनिक बदलता महाराष्ट्राच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की ह्या निवडणुकीमध्ये आपण काय विजन घेऊन या निवडणुकीमध्ये अ, उतरलेले आहात आणि आपणास येणाऱ्या काळामध्ये या वार्डाच्या सर्वांगीण विकासासाठी आपली काय भूमिका असणार आहे. तर आपलं सर्वप्रथम आमच्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे अण्णा. मी सर्वप्रथम आपणास अ, विचारू इच्छितो की सध्याची एकंदरीत ही जी निवडणूक प्रक्रिया आहे किंवा नगरपालिकेची निवडणूक याकडे आपण कसं पाहता?
तुमचा सर्व मतदार बंधू आणि भगिनींना मला स्नेही जय महाराष्ट्र. मी गेले पस्तीस वर्ष सामाजिक काम करतोय. प्रत्येक प्रत्येक ठिकाणी वेळोवेळी लोडशेडिंग असू द्या, विजेचा प्रश्न असू द्या, वार्डाचा प्रश्न असू द्या, मी वेगवेगळे आंदोलन केलेले आहेत. मी सर्वसामान्यामधला एक सामान्य कार्यकर्ता आहे जो कोणालाही अर्ध्या रात्री धावून जातो. त्यांचे दवाखाने असू द्या, त्यांचे सुखदुःख असू द्या, आमच्या इथं महिलांना होणारा त्रास, मुलींना होणारा त्रास यासाठी खंबीरपणे उभा राहतो आणि मी रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे. त्यामुळं मला असं वाटतं का समाजकारण करता करता मी शिवसेनेचं काम करतो. समाजकारण करता करता मला राजकारणात जर ह्या लोकांनी पाठबळ दिलं, ह्या लोकांनी मला भरभरून मतदान केलं, तर मी यांचा ऋणी तर आहेच, पण मी यांचा सेवक आहे. मला हे हे पद जे पाहिजे प्रतिष्ठेसाठी पाहिजे नाही, हे पद पाहिजे मला मा ह्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी. कारण आमच्या वार्डामध्ये जर समजा कोणत्याही नागरिक समस्या असतील, रस्त्याच्या असू द्या, पाण्याच्या पाण्याची समस्या आमच्या इथं अत्यंत बिकट आहे. आमच्या इथं वीस दिवसाला पाणी येतं. आज जे दुसरे विरोधक जे आहेत भाजपवाले, नुसता पैसा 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 करून जनसामान्याला म्हणजे पाच वर्ष विटी धरण्याचं काम करणार आहे. आणि जनसामान्य आमची जनता सुज्ञ आहे. हा हा सुशिक्षित वार्ड आहे. सुशिक्षित वार्ड असल्यामुळे इथं प्रत्येकाला समजतं की आपल्यासाठी कोण उभा राहतो, आपल्यासाठी अपरात्री रात्री फोन केला तर कोण येतो. मी सेवक आहे, बाकी नुसते बंगल्यात राहणारे माणसं आहे, मी रस्त्यावरचा माणूस आहे. एवढं ह्या सुज्ञ जनतेने समजून घ्यावं. त्यासाठी मी वार्ड क्रमांक तीन म्हणून ब मध्ये धनुष्यबाण ह्या निशाणी उभा आहे.
नक्कीच अ, संतोषजी यांना तुम्ही जे अ, सांगितलेलं की एक अ, जनसेवक म्हणून तुम्ही ह्या निवडणुकीला अ, अ, उभे आहात आणि तुम्ही ज्या प्रकारे सांगितलं की वार्डाच्या ज्या समस्या आहेत त्याबाबत तुमच्या येणाऱ्या काळामध्ये काम करण्याची इच्छा आहे, तर आपल्या ह्या वार्डामध्ये प्रभाग तीन मधील ज्या समस्या आहेत याबाबत आपलं काय विजन आहे की या समस्या दूर करण्यासाठी आपण कशा प्रकारे प्रयत्न करणार आहात?
सगळ्यात मोठी समस्या आमच्या इथं जे आहे आमच्या वार्डाची, हा सुशिक्षित वार्ड आहे, चांगला शिकलेले लोक ह्या वार्डात आहेत आणि सुज्ञ मतदार आहे. कारण त्यांनी त्यांनी विवेक बुद्धी, सतत विवेक बुद्धीने त्यांनी विचार करावा की आपल्यासाठी कोणता उमेदवार चांगला आहे. माझ्या विरुद्ध दोन उमेदवार उभे आहेत, ते नौके आहेत, ते कधी त्यांचा त्यांच्या समाजकारणाशी कशाशी काही देणं घेणं नाही, ते कधी वार्डात फिरलेले नाहीत, पण आज मत मागत फिरत आहेत आणि ते मत मागितल्यानंतर ते पुढे तुमच्याकडे पाच वर्ष डुंकूनही पाहणार नाहीत, असे उमेदवार आमच्या प्रभागामध्ये उभे आहेत. राहिली दुसरी गोष्ट, तुम्ही विजन काय, विजन तर सगळ्यात मोठी समस्या आमची पाण्याची आहे, पाण्याची आहे, रस्त्याची आहे आणि रस्त्याबरोबर काही जे मोकाट जनावर आहेत ते आमच्या वा- वार्डामध्ये फिरतात, काही मोकाट कुत्रे आहेत, यांचा बंदोबस्त हा नगरपालिकेला करावा लागतो, ते करण्याचा प्रयत्न मी करीन. आणि सर्वात आमच्या इथं काही गार्डन नाही, ओपन स्पेस ओपन स्पेसमध्ये गार्डन करण्याचा प्रयत्न करीन. त्यानंतर प्रत्येक घरासमोर एक एक झाड चांगलं लावायला लागेल, ज्यामुळे आमची कॉलनी अशी प्रशस्त वाटेल. आणि कॉलनी प्रशस्त आहे पण ती आणखी त्या कॉलनीला शोभा कशी येईल आणि महिलांच्या समस्या कशा सुटतील आणि वेळोवेळी त्यांनी मला कधी आवाज देऊ द्या, मी त्यांच्या घरासमोर जाणारा कार्यकर्ता आहे, मी त्यांना घरी कधी बोलून घेणार नाही.
नाही, आणि नक्कीच अ, संतोष अण्णा जेधे यांनी अ, जे आपल्या भविष्यातील अ, एक रोल मॉडेल व्यक्त केले ते आदर्श वरत आहे. रस्ते, सुरक्षा, स्वच्छता, पाणी या मूलभूत गरजेबरोबरच वार्डामधील माता भगिनींची सुरक्षेबाबत त्यांचा जो आदर्श विचार आहे.